नमस्कार मित्रांनो, आपण जर I C D S मुख्यसेविका या पदासाठी परीक्षा दिलेली असेल तर मित्रांनो, आपल्यासाठी एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. ही अपडेट काय असणार आहे मित्रांनो, आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपण कार्यालयामध्ये कॉल केला असता मिळालेल्या माहितीनुसार आपल्याला असे सांगण्यात आलेले आहे की आपली I C D एसची जी मेरिट लिस्ट लावलेली आहे ती काही अंतिम मेरिट लिस्ट नव्हती. तर यानंतर आपल्याला वेबसाईटवर एक अंतिम निवड यादी बघायला मिळणार आहे. एकशे दोन पदांसाठी ही अंतिम निवड यादी असणार आहे आणि ती आपल्याला पुढील आठ दिवसामध्ये वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे, अशी माहिती आपल्याला कार्यालयातून मिळालेली आहे. मित्रांनो, असेच महत्त्वपूर्ण अपडेट बघण्यासाठी AgriKatta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.